जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. उद्या निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आपण थोडक्यात डिस्कस करणार आहे. कारण व्हिडिओला खूप लेट झालेला आहे, त्याच्यामुळे उद्याचे महत्त्वाचे ट्रेड प्लॅन आपण शॉर्टमध्ये डिस्कस करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व लेवल्स समजतील. तर निफ्टीची आजची जर तुम्ही क्लोजिंग बघितली तर 25,170 वरती निफ्टीने आज क्लोजिंग दिली आहे. तर निफ्टीमध्ये आज आपल्याला दोन साईडच्या मुवमेंट बघायला मिळाल्या. मॉर्निंग नंतर निफ्टीमध्ये आपल्याला फॉल बघायला मिळाला, त्याच्यानंतर 12:30च्या आसपास आपल्याला एक रिकव्हरी मुवमेंट बघायला मिळाली आणि एंडला जाऊन निफ्टीने 25,170 वरती येऊन क्लोजिंग दिली आहे. तर उद्यासाठी निफ्टीच्या 2-3 लेवल्स खूप महत्वाच्या असतील. त्याआधी उद्याची जर ओपनिंग तुम्ही जर म्हणाल तर उद्या पण आपल्याला निफ्टीमध्ये फ्लॅट ओपनिंग बघायला मिळू शकते. तर उद्यासाठी निफ्टीमध्ये वरच्या साईडला दोन लेवल्स खूप महत्वाचे असतील. त्या लेवल जर निफ्टीने पार केल्या तर आपल्याला नक्कीच निफ्टीमध्ये एक अपसाईडची चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. डाऊन साईडला पण 2-3 लेवल्स आहेत, त्या लेवलच्या खाली आपण डेफिनेटली निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. तर त्या लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो. तर निफ्टी गेले 4 दिवस आपल्याला या चॅनलमध्ये ट्रेड करताना दिसत आहे. तर उद्या जर निफ्टी फ्लॅट ओपन झाली, म्हणजे जिकडे क्लोज झालेली आहे तिकडे जर ओपनिंग झाली, ओपनिंग होऊन हा ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट केला, ओके, ब्रेकआउट रिटेस्ट then अपसाईडला 25,260 या लेवलचा ब्रेकआउट जर निफ्टीने केला, म्हणजे हा जो रेजिस्टन्स आहे या रेजिस्टन्सचा ब्रेकआउट निफ्टीने जर केला तर आपण नक्कीच इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करणार आहे. 25,350 ते 25,400 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला बघायला मिळतील. त्याच्यामुळे आजचा जो हाय आहे 25,260चा, हा हाय ब्रेकआउट होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्ही ट्रेड प्लॅन करा. उद्या निफ्टीची नवीन एक्सपायरी सुरू होईल, त्याच्यामुळे ऑप्शन थोडेसे महाग असतील. तुमच्याकडे कॅपिटल जर कमी असेल तर तुम्ही काय करू शकता, मॅक्स टू मॅक्स 150-200 पॉईंटचा OTM option जो आहे तो तुम्ही तिकडे बाय करू शकता. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी थोडीफार वरती जाईल, म्हणजे इकडे ओपनिंग होऊन या ट्रेंडलाईन पर्यंत येईल, ट्रेंडलाईन पासून सर डाऊन साईडला 25,150 या लेवलचा ब्रेकडाऊन जर करेल तर 25,150च्या खाली आपण नक्कीच एक पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. मार्केट डेफिनेटली हा जो ट्रेंड लाईनचा जो लोअर एंड आहे इथपर्यंत येऊ शकते, म्हणजेच 25,000 पर्यंत निफ्टी आपल्याला उद्या जाताना दिसू शकते. जर निफ्टी 25,150च्या खाली मुवमेंट करेल तर 25,150च्या खाली नक्कीच आपण तिकडे निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. पण जर मॉर्निंगमध्ये पहिल्याच कॅन्डलला जर निफ्टीने फॉल केला, म्हणजेच पहिल्या कॅन्डलमध्ये जर निफ्टी अशा प्रकारे जर मोमेंटम करेल तर मे बी आपला इकडे ट्रेड मिस होऊ शकतो. पण जर निफ्टी या ट्रेंडलाईन पासून जर डाऊन साईडला येईल तर नक्कीच आपण 25,150च्या खाली एक पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. ओके, हा आपला निफ्टीचा क्लिअरली फ्लॅट ओपनिंगचा आपण ट्रेड प्लॅन इकडे डिस्कस केला. उद्या जर निफ्टीमध्ये by chance gap up opening झाली तर गॅप अप ओपनिंगमध्ये पण आपलं सेमच प्लॅनिंग असणार आहे. गॅप अप ओपनिंग नंतर निफ्टीने आजचा हाय जर ब्रेकआउट केला, म्हणजेच 25,260चा लेवल जर ब्रेकआउट अपसाईडला जर निफ्टीने केला, तर 5 मिनिटाच्या कॅन्डलवरती आपण इकडे काय करू, निफ्टीमध्ये कॉलचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स आपले सेमच असतील, 25,350 ते 25,400 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. गॅप अप ओपनिंग नंतर निफ्टीने जर डाऊन साईडला या ट्रेंडलाईनच्या आतमध्ये जर निफ्टी आली आणि प्लस क्लोजिंग पॉईंटला पण जर ब्रेकडाऊन करून 25,150 या लेवलचा ब्रेकडाऊन जर करेल, 25,150च्या खाली निफ्टी ट्रेड करेल, तर आपल्याला पुटचा ट्रेड प्लॅन करायचा आहे. टार्गेट्स आपले सेमच असतील, 25,000 पर्यंत टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला बघायला मिळतील. म्हणजेच गॅप अप ओपनिंग मध्ये आपल्याला बघायचं आहे की जर निफ्टी गॅप अप ओपनिंग अशी डाऊन साईडला येईल, ओके, डाऊन साईडला येऊन या ट्रेंडलाईनचा रेजिस्टन्स खाऊन पुन्हा 25,150 या लेवलचा ब्रेकडाऊन करेल, तर नक्कीच आपल्याला एक चांगला फॉल निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतो. तर हे आपल्याला प्राइस ॲक्शन बघायचं आहे. गॅप अप ओपनिंग नंतर आपल्याला प्राइस ॲक्शन बघून ट्रेड प्लॅन करायचा आहे. ओके, तर हा आपला क्लिअरली गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. उद्या जर निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग 25,250च्या आसपासची जर झाली आणि मार्केट जर सरळ वरती जर ट्रेड करेल, म्हणजे जर पहिली कॅन्डल जर ग्रीन बनली, तर डेफिनेटली मार्केटमध्ये आपल्याला अशा प्रकारचा अपसाईडचा मुवमेंट बघायला मिळू शकतो. तर पहिल्या 5 मिनिटाच्या कॅन्डलचा ब्रेकआउट झाल्यावरती आपण तिकडे नक्कीच कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. तर हा आपल्याला कधी करायचा आहे, ज्यावेळेस निफ्टी 25,250च्या वरती ओपनिंग देऊन पहिली 5 मिनिटाची कॅन्डल ग्रीन बनेल, ओके, पहिली 5 मिनिटाची कॅन्डल ग्रीन बनवेल, तर नक्कीच आपल्याला निफ्टीमध्ये एक अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हा आपला मोठ्या गॅप अप ओपनिंगचा पण आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. पण जर मोठ्या गॅप अप ओपनिंग नंतर निफ्टी 25,250 हा जो रेजिस्टन्स आहे याच्या आतमध्ये जर निफ्टी येईल, म्हणजे ओपनिंग होऊन जर निफ्टी डाऊन साईडला येईल, तर चान्सेस आहेत की निफ्टीमध्ये आपल्याला फॉल बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळे पहिली जी 5 मिनिटाची कॅन्डल असेल मोठ्या गॅप ओपनिंगमध्ये ती खूप महत्वाची असणार आहे. उद्या जर निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपनिंग झाली तर गॅप डाऊन ओपनिंग थोडीफार झाली, म्हणजेच 25,100च्या आसपासची जर ओपनिंग झाली किंवा 25,150च्या आसपासची जर निफ्टीची ओपनिंग झाली, तर ओपनिंग नंतर निफ्टीची मुवमेंट कोणत्या साईडला होते हे बघणं गरजेचं आहे. जर निफ्टी सरळ वरती येईल तर वरच्या साईडला क्लोजिंग पॉईंट आणि सोबतच आपण हा जो ट्रेंड लाईन ड्रॉ केलेला आहे या ट्रेंड लाईनवरती जर निफ्टी येऊन रेजिस्टन्स खाईल, ओके, रेजिस्टन्स खाऊन जो ओपनिंग पॉईंट असेल त्या ओपनिंग पॉईंटचा ब्रेकडाऊन डाऊन साईडला करेल, तर नक्कीच आपण तिकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते टार्गेट्स आपले 25,000 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला मिळतील. 25,000 नंतर सरळ निफ्टीमध्ये आपल्याला डाऊन साईडला 24,950 ते 24,900 पर्यंतच्या लेवल्स ओपन होता दिसू शकतात. ओके, तर आपला गॅप डाऊन ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. तर गॅप डाऊन ओपनिंगमध्ये पुढचे ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करा. आपल्याला कॉलचे ट्रेड थोडेसे अवॉइड करायचे आहेत. जर प्राइस ॲक्शन जसं बनलं, म्हणजेच गॅप डाऊन ओपनिंग नंतर मार्केट जर वरती जाईल आणि त्याच्यावरती जर नेक्स्ट स्विंग बनेल तर आपल्याला अपसाईडचा मुवमेंट बघायला मिळू शकतो. म्हणजे जो पहिला जो ओपनिंग नंतरचा जो लो असेल त्या लोच्या वरती मार्केट जर सेकंड लो बनवेल तर मार्केटचं जे प्राइस ॲक्शन असेल ते अपसाईडचं असेल, तर त्या कंडिशनमध्ये आपण फक्त कॉलसाठी जाऊ शकतो. अदरवाईज गॅप डाऊन ओपनिंगमध्ये निफ्टी जोपर्यंत क्लोजिंग पॉईंटच्या खाली असेल, म्हणजेच 25,170 या लेवलच्या खाली असेल आणि हा ट्रेंडलाईन आहे या ट्रेंडलाईनच्या खाली असेल तोपर्यंत मार्केटमध्ये आपल्याला फॉल अपेक्षित आहे. ओके, पण गॅपडाऊन ओपनिंग नंतर जर सरळ निफ्टी डाऊन साईडला येईल, म्हणजे गॅपडाऊन ओपन होऊन जर निफ्टी सरळ डाऊन साईडला जर आली तर 25,000 या लेवलवरती निफ्टीला येऊ द्या. 25,000 या लेवलवरती जर निफ्टी आपल्याला इकडे जर एखादं पॉझिटिव्ह प्राइस ॲक्शन दाखवेल तर चान्सेस असेल की निफ्टी पुन्हा अशा प्रकारे अपसाईडला येऊ शकते. म्हणजेच हा जो चॅनल बनलाय, हा जो चॅनल निफ्टीने बनवलाय, हा चॅनल निफ्टी डेफिनेटली फॉलो करू शकते, अशा प्रकारे निफ्टी फॉलो करू शकते. त्याच्यामुळे तुम्ही हा चॅनल ड्रॉ करून नक्कीच ठेवा. उद्या जर निफ्टीमध्ये बाय चान्स जर 100-150 पॉईंट, 150 पॉईंट प्लसची जर गॅपडाऊन ओपनिंग झाली, एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनच्या आसपास आणि 25,000च्या आसपासची ओपनिंग झाली तर चान्सेस असतील की मार्केटमध्ये आपल्याला हा मुवमेंट बघायला मिळू शकतो. मार्केट पुन्हा एकदा अपसाईडला या ट्रेंडलाईन पर्यंत येताना दिसू शकतं. त्यामुळं मोठ्या गॅपडाऊन ओपनिंगमध्ये पहिला जो ग्रीन कॅन्डल असेल, पहिला ग्रीन कॅन्डल जर बनला तर डेफिनेटली 5 मिनिटाच्या ग्रीन कॅन्डलच्या वरती आपण तिकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनच्या हायर एंड पर्यंतचे असतील. ओके, तर हा आपला निफ्टीचा उद्याचा फ्लॅट गॅप अप आणि गॅपडाऊन ओपनिंगचा ट्रेड प्लॅन आपण इकडे शॉर्टमध्ये डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगली कमेंट करा. भेटूया उद्याच्या अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.